नमस्कार लाडक्या ताईंनो, ladki bahin yojana दिवाळीचा बोनस मिळणार हे सगळ्यात मोठी खुशखबरी मिळालेली आहे. शासनाकडून दिवाळीसाठी 3000 रुपये बोनस जाहीर असं नाही काय सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतरच नाही का भाऊबीजेचा हप्ता बी मिळणार आहे. ते ताई ऐकून घ्या, सगळं पूर्ण व्हिडिओ बघा. ह्या व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय जाऊ नका. ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Bajrang Kursange TECH चॅनलला सपोर्ट करा. चला व्हिडिओ सुरू करूया. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, ही माझी नम्र विनंती आहे. चला सुरू करूया. आज दिवाळीचा हप्ता नाही का चालू झालेला आहे, बोनस नाही का येत आहे, ते पण 4500 रुपये वाटप सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये नाही का 18 जिल्ह्यांचा नाही का उल्लेख करत आहे. 18 जिल्हे नाही का बघू शकता तुम्ही स्क्रीनवर, 18 जिल्ह्यांचा उल्लेख आहे. ते 18 जिल्ह्यामध्ये नाही का नांदेड जिल्हा हे 15वा नंबर क्रमांकावर आहे. तसेच नाही का 18 जिल्हे आहेत. आणि तसंच नाही का टोटल आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यामधून नाही का 18 जिल्हेमध्ये पैसे वाटप करणं, आज 18 जिल्ह्यामध्ये वाटप करणं चालू झाले पैसे. 5500 रुपये भाऊबीजीचं नाही का बोनस म्हणून लाडक्या ताईंना मिळत आहे. त्या 18 जिल्ह्यांमध्ये नाही का सगळ्यात मोठी खुशखबरी मिळाली आहे. पण 18 जिल्ह्याचं कसं आहे, कारण की 36 जिल्ह्यामधून 18 जिल्हे पहिले आज बोनस मिळणार, म्हणजे आज खात्यामध्ये जमा होणार 4500 रुपये, ते पण आज 18 जिल्ह्याचं. म्हणजे टोटल 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यामधून 18 जिल्हे आज वाटप करणार आहे, पण उद्या 18 जिल्ह्याचं नाही का वाटप चालू होणार आहे. ह्याच्यामध्ये एका नवीन नाही का एक अपडेट आलेली आहे की जे नवीन यादी बनवलेली आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव राहणं आवश्यक आहे. त्या नावासाठी नाही का तुम्हाला यादी बघावं लागते. जे कशी यादी बनवली आहे ती सरकार का म्हणत आहे की कारण की जे पहिले काही फेक असं नाही का होऊ लागले होते, कारण की जे ज्या अटीमध्ये आणि काही लाडक्या ताईंना अपात्र नाही का ठरले होते. त्याचं कारण की का झालं होतं, कारण की 26 लाख लाभार्थ्यांना नाही का पैसे मिळणार नाही, कारण की अपात्र ठरले असल्यामुळे ही सगळ्यात मोठी डायरेक्ट बातमी आलेली आहे. तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सगळ्यात लाडक्या ताईंना नाही का पैसे मिळणार नाही असं सांगू शकत नाही कोणीच, कारण की नाही का जे 18 जिल्ह्यामध्ये पैसे मिळत आहेत ते लाडक्या ताईंची एक यादी एक त्यांनी काढली शासनाकडून. ते शासनामधून नाही का लाडकी ताईंना जे पैसे मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि तुमच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा झाले असेल, सगळ्यात मोठी नाही का खुशखबरी आहे. आणि तुमचे हे 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले लाडक्या ताईंना, तर या चॅनलवर कमेंट करून सांगा, जेणेकरून काही लाडक्या ताईंना माहीत पडेल की आमच्या अकाउंटमध्ये पैसे येत आहे की नाही येत आहे. हे सगळ्यात मोठी शासनाकडून अपडेट आलेली आहे. आणि तुम्ही नाही का काही काळजी करू नका, तुमच्या खात्यात पैसे जमा होईल. आणि eKYC तुम्ही लवकरात लवकर करा, कारण की eKYC साठी 1.5 महिनाच बाकी आहे. आता 1.5 महिन्यामध्ये तुमची eKYC झाली पाहिजे, त्याच्यासाठी नाही का तुम्ही eKYC करा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट नाही का 18 जिल्हेचं नाही का सांगितलं आहे, टोटल नाही का 36 जिल्ह्यामधून तुम्हाला नाही का आज 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करणार आहे आणि उद्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करणार आहे. तुम्हाला काही चांगले असेल कोणी तर त्यांच्यावर जास्त लक्ष ठेवू नका. शासनाच्या यादी आणि अटीमध्ये नाही का तुम्हाला बसावं लागते लाडक्या त्यांना. आणि तुम्ही कोणची चूक करू नका eKYC करताना, व्यवस्थित eKYC करून घ्या. या चॅनलवर नाही का तुम्ही नवीन असाल तर पुन्हा पुन्हा म्हणताय असे काही अपडेट आम्ही आणत जाऊ.
तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Bajrang Kursange TECH चॅनलला सपोर्ट करा. आणि आदितीताई तटकरेंनी मी काही नाही का आज सांगलेलं, कारण की 2024ला ही योजना चालू झाली होती, आता 2025 आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये पैसे वाटप करणं चालू झालेलं आहे. ज्याला करून 1500 रुपये मिळाले असेल तर त्यांनी नाही का कमेंट करून सांगा आणि ज्यांना पैसे मिळले नाही ते बी सांगा, कारण की त्याच्यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्ही एक बार नाही का eKYC करताना बराबर eKYC check करा. आणि सगळ्यात मोठी खुशखबरी मिळालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक अशी अपडेट आली आहे की 5500 रुपये बी जमा होणार आहे, असं नाही का कळणार.
तिथून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे.
भाऊबीजचा हप्ता नाही का पहिलेच त्यांनी टाकणार आहे. दिवाळीला फक्त 2 दिवस बाकी आहे, 2 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. तुम्ही मेसेज नाही का तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर मेसेज येईल, ते मेसेज तुम्ही चेक करून घ्या.
आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं eKYC झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ऍडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
एवढीच माहिती होती सांगण्यासाठी. आणि लवकरात लवकर नाही तुम्ही eKYC करा आणि तुम्ही थोडंसं बघा की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाही झाले हे कमेंट करून मला माहिती होईल, लाडक्या ताईंना माहिती होईल की ज्या मित्रांना माहिती होईल की तुमच्या कोणाकोणाला पैसे मिळाले, कारण की मला आणि काही कोणची अडचण होत असेल तुम्हाला ते बी सांगा, कारण की साईट चालू आहे, साईट नाही का सुरुवात झालेली आहे eKYC करण्यासाठी.
नाही, मी
आणि 1500 रुपये तुम्हाला मिळाले आणि 4500 मिळाले, 5500 मिळाले असेल तर तुम्ही नाही का कमेंटमध्ये सांगा. सगळ्यात मोठी खुशखबरी आहे. आजपासून नाही का हप्ता वाटप करणं चालू झालेलं आहे, म्हणजे कालपासूनच हप्ता वाटप करणं चालू झालं होतं, पण आजपासून नाही का भाऊबीजीचा हप्ता चालू झालेला आहे. भाऊबीजी भेटणार ते यादी नाही का तुम्हाला लवकर लवकर आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि Bajrang Kursange TECH चॅनलला सपोर्ट करा. आणि आदितीताई तटकरेने काय म्हणले ते संपूर्ण व्हिडिओ बघल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद व्हिडिओ बघल्याबद्दल.
तिथून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं eKYC झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ऍडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
दुसरा प्रश्न, स्वतःसाठी गोल्डन डेटा काहीतरी आणणार म्हणजे काय नेमकं?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना 500 रुपये लाडकी बहीण मधून आणि 1000 नमो शेतकरीतून मिळतात. परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला. कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ऍक्सेस हा कधीही नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो. ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त 50-100 रुपये होते, पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेतून 1500चा लाभ हा वितरित होत असतो.
केवायसी बंधनकारक.
प्रत्येक लाभार्थी.
100% आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे 2-3 महिन्याचा असणार आहे, कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार. त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बाल विकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. आणि जर eKYC authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे. त्याच्यामुळे या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी eKYC करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्वपूर्ण केल्या होत्या. eKYC साधारणपणे महाडीबीटी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना eKYC ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे 91 अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये eKYC हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीण मध्ये पण आहे. फक्त eKYC राबवत असताना आपल्याला UDI चे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे 118 बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे 8 ते 9 महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही 8-9 महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही eKYC ची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. eKYC मुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे eKYC तून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं eKYC झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ऍडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
दुसरा प्रश्न, स्वतःसाठी गोल्डन डेटा काहीतरी आणणार म्हणजे काय नेमकं?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना 500 रुपये लाडकी बहीण मधून आणि 1000 नमो शेतकरीतून मिळतात.
परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला. कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ऍक्सेस हा कधीही नसतो. तो